सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या नगर तालुक्यातील बाबुर्डी घुमट येथील उपकेंद्राचं उद्घाटन महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील दूरदृश्य प्रणालीद्वारे या कार्यक्रमात सहभागी झाले होते. यावेळी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, प्रभारी कुलगुरू डॉक्टर पराग काळकर, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, पुणे विद्यापीठाच्या आयोजन समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र विखे पाटील, प्रभारी कुलसचिव डॉक्टर विजय खरे, अभय आगरकर, दिलीप बालसिंग, नगर उपकेंद्राचे संचालक डॉक्टर नंदकुमार सोमवंशी यांच्यासह सर्व आजी माजी सिनेट सदस्य आणि नागरिक उपस्थित होते.
परवा एक गृहस्थ भेटले, त्यांना नऊशे एकर जमीन पाहिजे फक्त लॉजिस्टिक हबसाठी. पण मॅन पॉवर आहे का आपल्याकडे? ते बी ए चालणार आहे का? एम ए चालणार आहे का? पी एच डी चालणार आहे का? आज अनएम्प्लॉयमेंटचे प्रश्न एवढे गंभीर आहेत. ग्रामसेवकाच्या परीक्षेला सुद्धा पी एच डी झालेल्या पोराने अर्ज केले. काय काय शिक्षणाचा उपयुक्त मला सांगा बरं. If the Gramsevak is applying for P H D holder is applying for Gramsevak, काय म्हणजे मला वाटतं एवढं त्याच्यातली जी दुरावस्था आहे या सगळ्या प्रक्रियेतली, याचा कुठेतरी आपल्याला विचार करण्याची आवश्यकता आहे, असं माझं नम्र मत आहे. आणि म्हणून या बाबतीमध्ये हे जे आता दुर्दैवानं देश पातळीवर ज्या ऑटोनॉमस बॉडीज तयार झाल्या, A I C T, U G C, M C I, हे सगळे फक्त आपल्या स्वतःचा अधिकार गाजवायला बसलेले आहे. यू जी सी म्हणजे काय? यांचे पगार करतात म्हणजे U G C, U G C scale द्या, याच्या पलीकडे काय U G C contribution? A I C T काय कॉन्ट्रीब्युशन आहे? फक्त दहा नियम करायचे, संस्था चालकांना पाठवायचे, हे करा ते करा, ही बिल्डिंग बांधा ती बिल्डिंग बांधा. दोन वर्षानंतर दुसरा डायरेक्टर येतो, तो त्याची आवश्यकता नाही आहे. तिसरा येतो, तो म्हणतोय दोघांना काही समजत तो जा तुम्ही काहीच करू नका म्हणतो. अरे तुम्ही काही पोरखेळ चाललाय काय? म्हणजे या ऑटोनॉमस बॉडीमधून सुद्धा जी दिशादर्शक काम व्हायला पाहिजे सगळ्या संस्था पातळीवर. मला वाटतं तिथे विद्यापीठाचं विद्यापीठाने त्या सगळ्या अशा बदलांना, अशा ऑटोनॉमस बॉडीच्या हेकोखरपणाला आपण प्रतिकार केला पाहिजे. प्रतिकार करण्याची आवश्यकता आहे. मी तर खरं आदरणीय प्रधानमंत्र्यांची आता मी भेट घेणार आहे निवडणुकीनंतर. निवडणुकीनंतर काय होणार तुम्हाला माहीत आहे, ह्याच्यात व्यासपीठ नाही तरी कोण प्रधानमंत्री होणार आहे? अरे मग मोठ्याने सांगा ना. एक बार फिर, एक बार फिर. अरे त्या मोदी साहेबांच्या पुण्यातून हे काम चालू सगळं आहे.
विद्यापीठाच्या इमारतीचे उद्घाटन होताना मला गेले पंचवीस वर्ष जो संघर्ष आठवत आहे. काही लोकांनी हे होऊ नये म्हणून देव पाण्यात ठेवले होते, पण त्यांच्या विरोधामुळे हे उपकेंद्र साकारले असं मी मानतो.
गावकऱ्यांना विनंती आहे, ही संस्था तुम्ही तुमची म्हणून मोठी करा. तुम्ही तुम्ही तुमच्या गावाचं भविष्य घडणार आहे. विद्यापीठाला विनंती आहे की या उपकेंद्राला उपकेंद्राला विकासात गावकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग करून घ्यावा. शिक्षण संस्था ह्या विकासाच्या वाहक असतात. तसंच हे उपकेंद्र हे उपकेंद्र ठरावे ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि ह्या उपकेंद्राच्या मा मागणीपासून जागा मिळेपर्यंत आणि बांधकाम पूर्ण होईपर्यंत ज्यांचा आग्रह धरला ते ज्येष्ठ नेते श्री अभय आगरकर, शिक्षक संघटनेचे श्री लवांडे सर, माजी प्राचार्य ठकाजी कानोडे सर व विद्यापीठातील सर्व घटक आपले सर्व आमचे आभार मानतो.
आणि लोकसभेला जाण्यापूर्वी हा शब्द आपण या परिसरातल्या जनतेला दिला होता की जे काम मागच्या पंचवीस वर्षामध्ये होऊ शकलं नाही ते खासदार झाल्यानंतर मी करेल. आणि दोन वर्षापूर्वी माननीय कर्डिले साहेबांच्या पुढाकाराने नुसतं भूमिपूजन आपण माननीय पालकमंत्री महोदय आणि चंद्रकांत दादांच्या हस्ते नुसतं केलं नाही, पण युनिव्हर्सिटी ऑफ पुण्याच्या सर्व सन्मान्य बांधकाम विभाग आणि माननीय नियोजन समितीचे अध्यक्ष राजेंद्र विखे पाटील साहेबांच्या मनापासून आभार मानतो की मला वाटतं की या परिसरामधली अशी पहिली इमारत असेल जिचं नारळ आणि उद्घाटन हे दोन वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्ण करण्याचं काम आपल्या युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून करण्यात आलं. आणि म्हणून मी या तालुक्याच्या आणि या भागातल्या परिसरातल्या जनतेला आवर्जून सांगतो की जो शब्द आपण देतो तो पूर्ण करायची जबाबदारी देखील आमची आहे. दिलेला प्रत्येक शब्द आपण पूर्ण केला आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने देखील एवढंच सांगेल की जो शब्द साकळाईचा दिला होता तो पूर्ण देखील विखे पाटीलच करणार, या बाबतीत कधी मनामध्ये शंका ठेवू नका.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.